शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस, वार रविवार. सकाळची महत्त्वाची ताजी ब्रेकिंग न्यूज. कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कापसाचे भाव वाढले जाणून घेऊ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून तूर असेल, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सी सी आयकडून एक पॉईंट सदतीस लाख क्विंटल कापसाची खरेदी, निकषाअभावी बावीसशे पंचेचाळीस शेतकऱ्यांची नोंदणी रद्द. मित्रांनो, जवळपास सी सी आयकडून आता या विभागामध्ये म्हणजे याच्यामध्ये वाशिम विभागामध्ये भारतीय कापूस महामंडळाच्या सी सी आयच्या वतीने जिल्ह्यात चार केंद्रावर कापूस खरेदी सुरू आहे. यासाठी एकूण चौदा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. त्यापैकी निकष पूर्ण न झाल्यामुळे बावीसशे सेहेचाळीस शेतकऱ्यांची नोंदणी रद्द करण्यात आली आहे. आतापर्यंत सात हजार एकशे चौसष्ट शेतकऱ्याकडील एक लाख सदतीस हजार सहाशे ब्याऐंशी क्विंटल कापसाची खरेदी सी सी आयने केली आहे. साधारणतः खरीप हंगामात शेतकरी कापूस विक्रीसाठी आणतात आणि त्यातील सुमारे ऐंशी टक्के कापूस खाजगी व्यापाऱ्याकडून खरेदी केला जातो. दरवर्षी असेच चित्र पाहायला मिळते. मात्र यावर्षीच्या खरीप हंगामात याउलट परिस्थिती दिसून येत आहे. खाजगी व्यापाऱ्याच्या तुलनेत शासकीय खरेदीकडे शेतकऱ्यांचा कल अधिक वाढलेला आहे. जिल्ह्यात सी सी आयने आतापर्यंत एक लाख सदतीस हजार सहाशे ब्याऐंशी क्विंटल कापसाची खरेदी केली आहे. यावर्षीच्या हंगामात व्यापाऱ्याकडे कापूस विक्रीसाठी गाठी शिल्लक राहिलेल्या नाहीत. दुसरीकडे सी सी आयने खरेदी केलेल्या कापसाच्या विक्रीला विलंब झाल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, सी सी आय केंद्रावर सध्या शुकशुकाट. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात आठवड्यापर्यंत सी सी आय केंद्रावर कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांच्या लांब रांगा पाहायला मिळत होत्या. मात्र दुसऱ्या आठवड्यापासून खुल्या बाजारात कापूस विक्रीसाठी गर्दी वाढली असून सी सी आय केंद्रावर शुकशुकाट दिसून येत आहे. सध्या खुल्या बाजारात कापसाचे दर प्रति क्विंटल आठ हजार तीनशे चाळीस रुपयापर्यंत पोहोचले आहेत. हे दर हमीभावापेक्षा सुमारे तीनशे तीस रुपयांनी अधिक आहे. त्यामुळे शेतकरी कापूस विक्रीसाठी खुल्या बाजाराकडे मोर्चा शेतकऱ्यांनी वळवलेला आहे. गतवर्षी एक पॉईंट एकोणपन्नास लाख क्विंटल खरेदी. गतवर्षी सी सी आयच्या वतीने जिल्ह्यातील चार केंद्रावर कापूस खरेदी करण्यात आली होती. या प्रक्रियेत चार हजार सहाशे ब्याऐंशी शेतकऱ्याकडील एकूण एक लाख एकोणपन्नास हजार सहाशे एकोणनव्वद क्विंटल कापसाची खरेदी करण्यात आली होती. यंदा त्यापेक्षा कमी कापसाची खरेदी होताना दिसत आहे. शेतकऱ्यांची जवळपास चौदा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांची नोंदणी आहे. मित्रांनो, आता कापसाच्या भावाकडे वळूया. एकदा पावत्या दाखवतो. मानवत येथील एक पावती बघा. नारायण कादे म्हणून शेतकरी आहे. आठ हजार एकशे पंचवीसचा भाव यांना मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची एक पावती बघा. आसाराम निरवळ म्हणून शेतकरी आहे, यांना मानवत येथे आठ हजार एकशे पंचेचाळीसचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढची एक पावती गोविंद कोरे म्हणून आहे शेतकरी, आठ हजार शंभर रुपयाचा भाव यांना आपल्याला या पावतीवर बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो मदन तांगडे म्हणून आहे बघा, मानवत येथे एका एक कापूस आठ हजार सत्तर तर दुसऱ्या नंबरचा कापूस सात हजार सातशेचा भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो अकोट येथे सोयाबीन अकोला सहा हजारापर्यंत सहा हजार दोनशे पन्नासपर्यंत जाताना दिसत आहे. तर मित्रांनो अकोटमध्ये तुरीचा बाजारभाव आठ हजार एकशे वीस रुपयापर्यंत तूर जाताना दिसत आहे. मित्रांनो त्याचबरोबर मानवत येथे पुढची एक पावती बघा, एक शेतकरी त्यांना आठ हजार एकशे पन्नासचा कापसाला भाव मिळताना दिसत आहे. अकोट अकोला येथे मागच्या दोन दिवसाच्या तुलनेत पुन्हा एकदा थोडीशी वाढ होऊन आठ हजार पाचशे पाचपर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो महेश खाजगी बाजार या ठिकाणी सरासरी भाव आठ हजार कमाल भाव आठ हजार एकशे साठपर्यंत गेलेला आहे सेलू येथे. त्यानंतर मित्रांनो हिंगणघाट येथे जास्तीत जास्त आठ हजार तीनशे पस्तीसपर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सिंधी सेलू जास्तीत जास्त आठ हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कोपरणा जास्तीत जास्त सात हजार नऊशे रुपये. मांढळ जास्तीत जास्त सात हजार नऊशे रुपये. त्यानंतर उमरेड जास्तीत जास्त आठ हजार वीस रुपये. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू जास्तीत जास्त आठ हजार दोनशे रुपये. अकोला जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर जालना जास्तीत जास्त आठ हजार दोन रुपये. त्यानंतर भद्रावती जास्तीत जास्त आठ हजार पन्नास रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त आठ हजार पन्नास रुपये. त्यानंतर बीड केज खाजगी बाजार आठ हजार रुपये. त्यानंतर धारूर बीड सात हजार नऊशे छप्पन्न रुपये. त्यानंतर वसमत परभणी जास्तीत जास्त सात हजार सातशे सत्तर रुपये. त्यानंतर पांढरकवडा यवतमाळ जास्तीत जास्त आठ हजार पन्नास रुपये. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.